नमस्कार मंडळी, आता शेतामध्ये आपलं फार्म हाऊसचं काम चालू होतं आणि त्या टायमाला ह्या रस्त्याने हे यंत्र चाललेलं होतं. मी काकांना विचारलं नेमकं काय आहे जुगाड आहे. आधी बी पाहण्यात आलं होतं पण ते तात्काळ लक्षात नाही आलं आणि मग ते म्हणले की हे घुमरे पाटलाचं बोरवेलची मशीन काढण्याचं यंत्र आहे, जे मोटरसायकलीवर ऑपरेट करता येतं. म्हणजे मोटरसायकल हाणली किक की मग कोणत्या बी रानात आपलं घेऊन जायचं, ज्याची मोटर जळली जिला वर उचलायचं त्याला हे काढून घेण्यासाठी सोपं आहे. ह्याच्यामध्ये कप्पीची गरज नाही. हे गाडी आणा, बैलगाडी आणा, कप्पी भरा, रानात न्या, बोरवेलला तिथं जाऊन उभा करा. ते असं बघितलं असं व्हिडिओ बऱ्याच शेतकऱ्यांनी आणि आपल्याला अनुभव आहे दररोजचा.
हम्म.
आणि मग हे कसं काम करतंय आपण घुमरे पाटलाला विचारू. नेमकं पाटील हे कसं काम करतं?
हे जे आहे का, ह्याला आपल्याला बैलगाडी ही ती आणायची गरज नाही, काही नाही, काही नाही.
हा.
आणि विशेष म्हणजे काय आहे, आपल्या 3 फुटाच्या अंतरामध्ये बी आपल्याला हे यंत्र जात आहे.
बर, मोबाईलकडे बघून आता सांगायचं.
आणि धानामध्ये कुठलीच नुकसान होत नाही त्याच्यामध्ये.
धानाचे नुकसान होत नाही आणि न्यायला आणायला सोपं.
हा हा आणि न्यायला आणायला सोपं आहे, पुणे त्याला तुम्हाला बैलगाडी आणायची गरज नाही, काही नाही, काही नाही.
हा,
आणि हे दोन दोन पाईप संगच काढताय.
दोन पाईप एकदाच, लाईट लागते फक्त.
एकदाच दोन पाईप काढताय. फक्त लाईट लागती आणि सिंगल फेसवर बी चालतंय आणि थ्री फेसवर बी चालतंय.
फक्त लो व्होल्टेज नसलं पाहिजे. सध्या लयच कुठं नाही आपल्या इकडं.
हा, सध्या व्होल्टेजचा प्रॉब्लेम लय मोठा आहे, कारण तुम्हाला सांगतो काल आम्ही मोटर काढत होतो ह्याला मानकुरवाडीला.
हा, कुणाची इथं? बरं बरं,
मानकुरवाडीला तुम्हाला सांगतो लाईट गेली 10ला, ती आणि आलीच नाही.
अजून आली नाही ना, खरंच आली नाही लाईट.
<laughs>
एवढी विनंती EC साहेबाला, जरा हाय व्होल्टेज द्या.
हा.
आमचं बी वाटोळं आणि ह्यांचं बी वाटोळं चालू आहे. आणि मग ह्याला हा
आणि तिथं एक तासाचं काम तिथं आम्हाला 3 तास घालावं लागले, तिथं थांबावं लागलं.
बरं बरं,
इंजन बसून घ्या ना दाजी याला.
इंजन बसवायचं ह्याला, पण ह्याला काय व्हायला लागलंय आता, एक तर शेतकऱ्याच्या अडचणी लय मोठ्या वाढल्यात आणि सध्या टायमिंग नाही आता.
तर हां हां बरं बरं बरं, बसून घ्या.
बसवायचंय त्याला बी इंजन आपल्याला.
बरं, ह्याला किती खर्च येतो एक ह्याला काढायला?
एक ह्याला आता 2,500 ते 3,000 रुपये खर्च येतोय मोटर.
तसं नळ्याच्या बेसवर आहे का असं काही नाही?
नाही नाही, आता तसंच डायरेक्ट.
नळ्याच्या 2,500त मोटर काढून देणार ते आपल्याला.
हा. हो हो, 2,500.
आणि मग दुरुस्तीला तुम्ही करतात का दुसरं कोणी?
नाही, दुरुस्ती आम्हीच करतो समजी.
दुरुस्ती देणार ते वेगळे पैसे, आणि हे फक्त काढायचे आणि टाकायचे 2,500.
हो. हा, दुरुस्तीचे वेगळे पैसे फक्त. हा, काढायची आणि टाकून द्यायची डबल.
आणि किती तासात निघते मोटर?
ती अर्धा ते पाऊण तासात मोटर निघते डायरेक्ट.
बरं बरं,
हा, आणि दोन दोन पाईप निघल्यामुळे काय अडचण नाही ना, कारण लवकर मिनिटामध्ये पाईप बाहेर निघतोय.
मिनिटात बाहेर.
हो.
काय नाव आहे या जुगाडाचं?
ह्याचं चलित कप्पी म्हणून यंत्र आहे.
चलित कप्पी यंत्र.
हा, मोटरसायकल बाईक कप्पी.
भारी आहे जोड व्यवसाय आमच्या घुमरे पाटलाचा.
हा. हम्म.
नक्की ज्याला ज्याची कुणाची मोटर जळेल ना त्यांनी ह्यांना फोन करायचं.
हम्म.
हे तुम्हाला नाव आणि नंबर सांगते, नंबर सांगा एकदा.
हम्म. माझं नाव आहे राहुल नवनाथ घुमरे. माझा नंबर आहे 9158391496.
डबल याचा नंबर सांगा, डबल याचा नंबर सांगा तुमचा.
9158 39 1496.
हां हां.
आमचा नंबर दिलाय तुम्हाला.
हां.
हो.